पोलीस पाटील संघटना यांच्या अनेक दिवसांपासून प्रलंबित मागणीला आज सरकारकडून हिरवा कंदील देण्यात आला. 6,000 रुपयावरून ही भरीव वाढ करत 15,000 रुपये इतकी करण्यात आली आहे. याच विषयासाठी पारोळा पोलीस पाटील संघटना यांनी डॉक्टर संभाजीराजे पाटील यांच्या निवासस्थानी भेट घेऊन राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय नामदार श्री अनिल भाईदास पाटील यांच्याद्वारे शासन दरबारी पाठपुरावा करावा अशी विनंती करण्यात आली होती. या मागणीसाठी विशेष प्रयत्न आणि पाठपुरावा केला जाईल असे डॉक्टर संभाजीराजे पाटील, जिल्हाध्यक्ष श्री संजयजी पवार यांनी यावेळी पोलीस पाटील यांच्या समस्या ऐकून घेताना शब्द दिला होता. आजच या निर्णयामुळे समस्त पोलीस पाटील यांना दिलासा देण्याचे काम सरकारने केले आहे. आमच्या मागणीला दिलेल्या प्रतिसादाबद्दल मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब, मदत पुनर्वसन मंत्री माननीय श्री अनिलजी भाईदास पाटील साहेब यांचे विशेष आभार मानतो.